महेश दासराव शिंदे मांजरमकर, जे काँग्रेस पक्षांनी जे मला जिम्मेदारी दिलेली आहे, माननीय वसंतराव चव्हाण साहेब नायगाव विधानसभा आणि माननीय विद्यमान आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांनी मला पदाची जिम्मेदारी दिलेली आहे. तर हे पूर्ण मी पूर्णनिशी काम करेल मी. आणि मी जवळपास 10 ते 15 वर्षापासून युवक काँग्रेसपासून मी काँग्रेस पक्षामध्ये आहे. पूर्ण काम केलेलं आहे मी आणि याच्यानंतर मी पूर्ण जबाबदारी घेईल आणि सिडको हडकोमध्ये पूर्ण काँग्रेस पक्ष वाढवायची जिम्मेदारी मी घेतलेली आहे आणि हे पूर्ण काम मी पूर्णतत्वावर करेन.
एकंदरीत आपण पक्षाच्या माध्यमातून जी मागच्या काही दिवसापासून चव्हाण साहेब भाजपामध्ये गेले आणि त्यानंतर जी नव्यानं जबाबदारी आपल्यावर आली आहे, त्या अनुषंगानं युवकाची फळी असेल, जुने नव्यांचा वाद असेल, त्या अनुषंगानं आपली काय भूमिका राहणार आहे?
माझ्यासारख्या शेतकरी माणसांना, म्हणजे शेतकरी मुलगा आहे मी, मला कुठंतरी न्याय मिळालेला आहे आणि काँग्रेस पक्षामध्ये मला नव्याने संधी मिळालेली आहे. हे पूर्ण काम मी करून पक्ष तर इथं आहेच, आता म्हणजे बालेकिल्ला आहे सिडको हडको काँग्रेस पक्षांचा, ते तर लिखित आहे, सर्वांना माहीतच आहे.
अनुषंगानं आपली भूमिका काय असणार आहे?
हे पूर्ण आपल्या इथलं काँग्रेस पक्षाचे पूर्ण पूर्ण आणि पूर्ण सिडको हडको नगरसेवक निवडून येतील हे मला 100% खात्री आहे आणि जनता आपल्या पाठीशी आहे. अजून जनता कुठं पण म्हणजे पूर्ण काँग्रेसमय सिडको वातावरण आहे आतापर्यंत आणि पहिलं पण होतं आणि समोर पण राहील.
अच्छा, निश्चितपणे युवकाची फळी आणि जुन्या नव्यांचा वाद बाजूला सारून तुम्ही काँग्रेस पक्ष वाढेल आणि येणारी महापालिका काँग्रेसच्या बाजूने येईल असा आपल्याला विश्वास आहे.
100%.